जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे एपीएमसीचे अठरा एप्रिल दोन हजार एकोणीसचे सर्व शेतमालाचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात आंबटचुका आवक आहे सातशे नव्वद नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. सफरचंदचे बाजारभाव आवक आहे दोनशे पंचेचाळीस टनची क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव तेरा हजार पाचशे रुपये. बीट आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. कारली आवक आहे एकशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. दुधी भोपळा आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. वांगी आवक आहे चारशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. कोबी आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. ढोबळी मिरची आवक आहे दोनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजार तीन हजार पाचशे रुपये. गाजर आवक आहे चारशे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. चवळीपाला आवक आहे बाराशे एक्क्याण्णव नग, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. चिक्कू आवक आहे दोनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. गवार आवक आहे एकशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. कोथिंबीर आवक आहे सतरा हजार एकशे एक नगाची, जास्तीचे बाजारभाव बारा रुपये. काकडी आवक आहे सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. ढेमसे आवक आहे बारा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. अंजीर आवक आहे बारा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सात हजार रुपये. फ्लावर आवक आहे सातशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. लसूण आवक आहे आठशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सात हजार रुपये. घेवडा आवक आहे दोनशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. घोसाळी भाजी आवक आहे पंधरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. आले आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजार सहा हजार पाचशे रुपये. द्राक्ष आवक आहे चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजार पाच हजार चारशे रुपये. हिरवी मिरची आवक आहे सातशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजार पाच हजार रुपये. मटार आवक आहे तीनशे एकवीस क्विंटल, जास्तीचे बाजार पाच हजार रुपये. पेरू आवक आहे चौदा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. फणस आवक आहे सोळा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. जांभूळ आवक आहे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बारा हजार रुपये. कांदापात आवक आहे एक एक हजार नऊशे पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. करडई आवक आहे सातशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. खरबूज आवक आहे पाचशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. भेंडी आवक आहे तीनशे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. लिंबू आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. मका कणीस आवक आहे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. कैरी आवक आहे पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. मेथी भाजी आवक आहे पस्तीस हजार दहा क्विंटल नगाची, जास्तीचे बाजारभाव सात रुपये. पुदिना आवक आहे दहा हजार चारशे एक्क्याण्णव नग, जास्तीचे बाजारभाव तीन रुपये. मोसंबी आवक आहे एकशे नऊ क्विंटल, जास्तीचे बाजार चार हजार सातशे रुपये. कांदा आवक आहे दहा हजार दोनशे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. संत्री आवक आहे चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. पपई आवक आहे नव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. पावटा आवक आहे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. अननस आवक आहे शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. डाळिंब आवक आहे चारशे नव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. डाळिंब भगवा आवक आहे नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठ हजार रुपये. डाळिंब गणेश आवक आहे चारशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. बटाटा आवक आहे सात हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. कोहळा आवक आहे तीस क्विंटल, जास्तीचे बाजार दोन हजार पाचशे रुपये. मुळा आवक आहे नऊशे दहा नगाचे, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. राजगिरा आवक आहे पाचशे नग, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. दोडका शिरळी आवक आहे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. शहाळे आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. शेपू आवक आहे तीन हजार नऊशे एक नगाची, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. शेवगा आवक आहे एकशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.